दिग्रस विद्यार्थी संवाद दौरा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा दिग्रस येथील विद्यार्थ्यांशी थेट संवाद दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दिग्रस तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विद्यार्थी संवाद दौरा झाला उपक्रमा या उपक्रमाचे नेतृत्व जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी केले या दौऱ्यात शाळा महाविद्यालय तसेच वसतिगृहांना भेट देऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक मूलभूत सोयीसुविधा आणि इतर अडचणी जाणून घेतल्या विद्यार्थ्यांच्या समस्या प्रशासनासमोर मांडून त्यांचे निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कटिबद्ध असल्याचे नानवटकर यांनी सांगितले या अभिनव उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना योग्य मंच मिळेल आणि त्यांना न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला याप्रसंगी प्रशांत गौरवकर मनसे तालुका अध्यक्ष उमेश जाधव मनसे शहराध्यक्ष चेतन रुडे अजय लाड गणेश खुर्सुडे मयूर राऊत महेश विडाकर प्रज्वल झकबके ओमगिरी आकाश ठाकरे दर्शन नानवरे यांच्यासह मन मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी तालुका प्रतिनिधी अशोक जाधव हो दिग्रस मी राष्ट्रीय विद्यालय शिकते आम्हाला रेगुलर बस नाही माझं गाव सातारा आहे आम्हाला रेगुलर बस पाहिजे रेग्युलर बस आली तरी अकरा वाजता येते आणि आम्हाला डिपोवरच सोडते बॅडमिंटन तर तुम्हाला काय वाटते की शासनानं काय करायला पाहिजे जेणेकरून तुम्ही तुमचं करिअर घडलं पाहिजे शासनाने जर समजा स्पोर्टला व्हॅल्यू दिली तर तुमच्यासारखे समजा सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या विद्यार्थिनी आहे ज्या स्पोर्टमध्ये करिअर करू इच्छितात त्यांना प्रोत्साहन मिळेल असं वाटते का तुम्हाला नक्की वाटते शासनाने असं करायला पाहिजे की स्पोर्टमध्ये जास्त स्कोप द्यायला पाहिजे बरोबर बाकी तुम्ही काही माझं नाव मनोज राठोड आहे मी दहा वर्गात शिकतो मॉटर क्लब शाळेमध्ये मी रोहित रोहितला विद्यार्थी आहो आमच्या गावामध्ये बसची सेवा नाही आहे समजा बसची सेवा सुरू झाली तर आमच्या गावातून पन्नास साठ अमेरिके मी राहतात डिग्सचा आहोत आमच्या डिगज तालुक्यामध्ये आम ना क्रीडा संकुल आहे ते पास झालेलं आहे तरी त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आम्हाला प्रॅक्टिस करायला ग्राउंड नाही आहे वाचनालय वगैरे सगळं आमच्याकडे फक्त आमच्याकडे ग्राउंड नाही करतो आता तेच मॅटर झाला होता एस एस सीचा फीज घेतल्या पूर्ण पण कम्प्युटर तिथचे चालले नाही पूर्ण ते बॅक झाले एक तर ते सेंटरचं जे आपल्याला सेंटर आलं होतं ते सेंटर तिथं टायमिंगवर त्यांना चेंज करून टाकलं आणि दुसरं सहा किलोमीटर म्हणजे सहा घंटे दूर दुसऱ्या सेंटरवर हा स्पर्धा परीक्षेसाठी फी असा तिथं गव्हर्नमेंट फुटतात थोडी करणार आहे एवढं मोठं काम पण पन... ते नाही का प्रॉपर नियोजन तर करावे प्रॉपर नियोजन बा आता कम्प्युटर बंद पड लागले जिल्ह्यावर सगळे म्हणजे ते उठवावं लागले पैसे कॅन्सल करू राहिले या तालुक्यातल्या म्हणजे आम्ही लग्न घेतो म्हणजे आम्ही खेड्यापाड्यात सकाळी आम्हाला यायला बसचा म्हणजे वेळेवर बस येत नाही दुसरा प्रश्न म्हणजे जसं पाहिजे तसं वाचनालय वगैरे आणखी खेड्यापाड्यावरून विद्यार्थी येत असतात त्यांच्यासाठी जशी पाहिजे एखादी योजना जसं आपण महाज्योती वगैरे असते तसं तालुका स्तरीवर किंवा जिल्हास्तरीयवर वेळोवेळी अशी एखादी योजना गव्हर्नमेंट राबवली पाहिजे की झाला पाहिजे मी राष्ट्रीय विद्यालय शिकते आम्हाला रेग्युलर बस नाही आणि माझं गावात सातारा आहे आम्हाला रेग्युलर बस पाहिजे रेग्युलर बस आली तरी अकरा वाजता येते आणि आम्हाला डिपोवरच सोडते अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा